नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarya Career Academy मध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचे मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये हमखास विचारला जाणारा प्रश्न म्हणजे डोक्यांची संख्या व पायांची संख्या यावरील आधारित प्रश्न. प्रश्न पहा, एका शेतामध्ये काही गायी व काही गुराखी आहेत. गायी आणि गुराखी यांच्या पायांची संख्या 98 आहे व डोक्यांची संख्या 26 आहे, तर त्या ठिकाणी गायी व गुराखी किती आहेत? आता हा प्रश्न आपण कुठलेही सूत्र न वापरता झटपट कसा सोडवता येईल ते पाहू. आता पहा, पायांची संख्या एकूण किती आहे? 98. आता या ठिकाणी दोन प्रकारचे प्राणी आहेत, एक दोन पायाचे प्राणी आणि एक चार पायाचे प्राणी. त्यासाठी काय करायचं, दोन प्रकारचे प्राणी असल्यामुळं दोन भागून घ्यायचं. आता भाग बघा, बे एक बे, बे चोक 8, उरलं 1, 92 18, म्हणजे किती आलं याचं उत्तर? 49. आता काय करायचं, 49 मधनं डोक्यांची एकूण संख्या किती आहे? 26 आहे, हे वजा करून घ्यायचं. 9 मधनं 6 गेले 3 राहिले आणि 2 मधनं 4 मधनं 2 गेले 2 राहिले. हे जे उत्तर आलेलं आहे हे चार पायाच्या प्राण्यांची संख्या आली आहे. आता चार पायाची प्राण्यांची संख्या किती झाली? 23. आता डोके किती आहेत एकूण? 26 आहेत. आता डोके जेवढे असतील तेवढेच प्राणी राहणार आहेत. त्यासाठी काय करायचं, 26 मधनं 23 वजा करून घ्यायचं, बरोबर किती येतं? 3. हे झालं चार पायाचे प्राणी आणि हे झालं दोन पायाचे प्राणी. अशा प्रकारचे नवनवीन उदाहरणे शिकण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.